चला, आज पण माझा आहे उपवास. तर शुक्रवार पण असतो आणि ravivar पण असतो. तर काय आपल्याला जेवढे सुचतात तेवढे उपवास करायचा आणि उपवास केलेला चांगलाच असतो, कारण आपण रोज तर जेवतोच, पण उपवासाच्या निमित्तानं तरी थोडंसं पोट आपलं मोकळं राहतं. कारण आपण खिचडी वगैरे तरी खाल्ली तर काही जास्त प्रमाणात खात नाही, तेवढीच थोडी खातो आणि थोडं पोट म्हणजे मोकळं असलेलं पण आपल्या शरीरासाठी छान आहे. तर आज पण ravivar आहे. आता 2-4 दिवस झालं देवपूजा वगैरे पण काय केलेली नव्हती, तर म्हटलं चला देवपूजा पण करायची. आणि आज आहे पौर्णिमा आणि नव्याची पौर्णिमा. आज लोक काय करतात माहिती आहे का, नवं पुजतात. नवं पुजतात म्हणजे पोळ्या वगैरे करायच्या, 5 दिवे, 5 मुटकं, पुन्हा कानुले, पोळ्या 5, असं सगळं 5-5 वस्तू बनवायच्या आणि देवाला हे करायचं असते, म्हणजे त्याचा प्रसाद म्हणून त्यांना दाखवायचा असतो. तर आज काय आम्ही पूजणार नाही, आता नंतर बघू, 2-4 दिवसानंतर पूजणार आहे. तर आता ही वरी मी बनवून घेते. मला खिचडी खाऊन खाऊन आलाय कंटाळा, म्हणलं चला आज खिचडीचं हे वरी बनवू छानपैकी. तर तुमचा पण उपवास आहे की नाही नक्कीच सांगा. ते चिरमुऱ्याचं ते मांजर हे करायला आता कसं दाखव, भरपूर असा बटाटा टाकलाय मी. बटाटा जर जास्त असला ना बरं वाटते, कारण बाजारातून मी काल आणले भरपूर असे बटाटे. आणि काल पण आम्ही भाजी आणली, पण ती पिशवीतून मी काढलीच नाही बघा, पिशवीतच राहिलेली, धुतली वगैरे नाही, काय नाही, काय काय भाजी आणली. आता तुम्ही म्हणणार काय सारखं किती भाजी आणते, भाजी आम्हाला लागतेच, सकाळी डब्याला लागते, संध्याकाळी लागते. तर काल पण अशी भरपूर भाजी आणलेले, कांदे बटाटे जे काही लागतात ते आपणाला रोज कांदे बटाटे मिरची असं टमाटर हे सगळे लागतातच, त्यामुळे ते आणावंच लागते, त्याशिवाय आपलं जेवणच बनत नाही. आणि आजकाल कांदा आणि टोमॅटो ह्याच्याशिवाय भाजी बनतच नाही, त्यामुळे ते पण लागतंच. थोडंसं पाणी टाकायचं आणि असं हलवून घ्यायचंय, म्हणजे जेवढं शिजायपुरतं तेवढं थोडं, आणि जर पातळ जर असलं ना तर खूप छान लागतंय असं चमच्यानं वगैरे खायला. फ्रेश अशी कोथिंबीर, एकदम ताजी कोथिंबीर आहे, बघू शकता. मला बाजारात मी काय करते माहिती आहे का, जर भाजी आणायची असली ना पूर्ण बाजार फिरते, कारण आपणाला व्यवस्थित ताजी आणि चांगली भाजी पाहिजे, कारण आपण जो भाजी वगैरे खातो ना ते व्यवस्थित चांगली पाहिजे, ते अशी मस्त. कारण मला रोज भाजीमध्ये कोथिंबीर लागते, कोथिंबीर नसली ना भाजी अजिबात चांगली होत नाही.
आणि टमाटर आणलेत असे छानपैकी, एकदम पिकलेले पण आणायचे नाही, कच्चे कच्चे आणायचे. म्हणजे जास्त आता मी काय करते, सगळं खालीच वरते आणि नंतर येथून घेते. असे बटाटे पण मोठे मोठे आणलेत बरं का, इथे चिप्स खूप छान बनतात. आणि आता आमच्या इथं बाजारामध्ये बटाटे खूप खूप छान यायला लागलेत, पण एवढ्या लवकर वाळवण नाही बनवायचं, त्याला अजून थोडा वेळ आहे, त्यामुळे मी तेवढेच थोडे आणले. यावर्षी वाळवणाचं पण भरपूर असं सगळं बनवायचं आहे. गेल्या वर्षी पण बनवलं होतं, पण काय होतं माहिती आहे का, आमच्या इथं रस्ता इथं जवळ असल्यामुळं का नाही खूप धुळा बसतो त्याच्यावरती, त्यामुळे मी काय करते थोडं थोडंच बनवते. तर पण यावर्षी मी विचार केलाय बनवायचं, झाकून वगैरे वाळवायचं चांगलं छानपैकी. कांदे असे भरपूर असे आणले ना, कारण कांदा ना आम्हाला भरपूर लागतो, त्यामुळे मी 2 किलो कांदे आणले, 2 नाही 2.5 किलो कांदे आणले बरं का, 50 रुपयाचे. आमच्याकडे आता 20 रुपये किलो कांदे झाले. जे पदार्थ आपल्याला जास्त लागतो ना ते जास्त आणायला लागतो. वाटाणा शेंगा आता भरपूर आल्या, त्यामुळे वाटाणा शेंगा पण मी अशा भरपूर अशा आणले. आणि या कांद्यांना काय होते आजकाल, म्हणजे आत्ता ताजे कांदे यायला लागलेत ना, त्यांना असं झाकून ठेवून चालत नाही, त्याला हवा लागते, नाहीतर ते काय ते उगवून येतात कांदे, त्यामुळे असं पसरून वगैरे ठेवावं लागतं. तर असे भरपूर असे कांदे, बटाटे, टमाटर पण आणले. आता हे मला स्वच्छ धुवून ठेवायचे. आणि माझं कसं असतं माहिती आहे का, भाजी मार्केटमधनं आणले ना त्या दिवशी नाही धुतलं चालेल आपण, पण दुसऱ्या दिवशी भाजी चांगली स्वच्छ वाळवून ठेवायची मस्तपैकी, सुती कपड्यात झाकून. नाहीतर मग आपल्या घरात पाले वगैरे असले तर पाले चाटतात, नाहीतर मग धुळा वगैरे बसतो. आमच्यात रस्ता आहे त्यामुळे धुळा पण जास्त असतो, त्यामुळे मी सगळं भाज्या वगैरे स्वच्छ करून ठेवते. सकाळी उठलं की आपलं ते तयार करायला रेडी पाहिजे आपल्या हातात व्यवस्थित, नाही नंतर धुवायचं मग ते बनवायचं असं पण नाही चालत. आणि आमच्या मिस्टरांना पण पटत नाही असं म्हणजे हे केलेलं, त्यांना सगळं स्वच्छ व्यवस्थित लागतंय, जेवण व्यवस्थित बनवलेलं, त्यामुळे ती मला सवयच लावून गेल्या पहिल्यापासून.
तर आता अशा प्रकारे भाज्या आणल्यात बघा मी. आता हे धुवून वगैरे ठेवणार आहे. आणि ही कोथिंबीर काय करायची माहिती का, लगेच धुवायची नाही, थोडी आपल्याला जेवढी वापरायला लागते तेवढीच धुवायची आणि वापरायची. बाकी अशीच सुकी काय करायचं, पिशवीत घालून सुती कपड्यात ठेवली ना तर ते 8-8 दिवस भाजी राहते, काय सुकत नाही अजिबात, काय नाही. तर अशी मी आता ही वाळलेली, सकाळी थोडी भाजीत घालाय फक्त थोडी घेतली होती, बाकी मी यामध्ये बांधून ठेवलेलं आहे. आपण मी काय करते आता वाटाणे येतात ना तर मस्तपैकी आपला मसाले भात बनवायचा. मसाले भात काय आपल्याकडे टमाटर भरपूर असतात, कांदा असतो, वाटाणा असतो, आपल्याकडे खडे मसाले पण असतात. आणि जरा मसाले भात ज्या बनवला ना आपल्याला जेवण पण जास्त बनवायला लागत नाही, पटकन आपला छानपैकी बनवायचा, मस्त टेस्टी. आपले मुलं वगैरे पण खातात आणि ज्यांच्यात लहान मुलं वगैरे आहेत ना त्यांना मसाले भात खूप आवडतो. आता अजून आम्हाला पण आवडतो, कारण पहिले आमची आई आमची बनवायची, त्यामुळे मला पण भात जास्त प्रमाणात आवडतो, त्यामुळे मी सारखं बनवत असते. तर तुम्ही म्हणणार मैत्रिणी सारखा मसाले भात दाखवते, आपले जे आपण रोज बनवतो ते दाखवायचं. आता मी बनवते, मी दाखवते. तर आता हे सगळं मी काय करणार आहे, संध्याकाळी मसाले भात करणार आहे. तर आता वाटाणा घेवड्या शेंगा पण निवडून ठेवते छानपैकी. आणि मैत्रिणी बघू शकता मी आज काय केले, डोक्याला कलप केलाय बरं का. माझे केस काय जास्त पिकलेले नाहीत, इथं जेवढे पिकलेले आहेत, पण ते काय करतात चावल्यागत होतात, त्यामुळे मी आज जरा वेळानंच आवरले आंघोळ वगैरे सगळं. तर सकाळी उठल्या उठल्या डोक्याला कलप वगैरे असा लावला आणि आता आंघोळ वगैरे केली. तर इथे मी खिचडी पण बनवली, जेवण अगोदरच बनवलं बिना आंघोळीचं, कारण मी एवढ्या लवकर डबल आंघोळी करावं लागते, त्यामुळे मी सकाळी काय आंघोळ केली नाही, हातपाय तोंड स्वच्छ धुतलं, जेवण वगैरे बनवून दिलं, नंतर मग कलप वगैरे लावला, एक तासभर ठेवलं, आंघोळी झाली. आता मी खिचडी बनवायला लागली.
आता बोल.
आकाश आमचा गेलता बरं का खंडोबाला, सिद्धनाथाला गेलता.
सिद्धनाथ.
तर सिद्धनाथाला गेल्यानंतर त्यांना आता प्रसाद पण आणलाय आणि हे पण आणलंय बघा, काय घेऊ हा पेढे पण घेऊन आलाय, अजून काही खुल्ले वगैरे नाही, तर ते आणून आणि बाहेर गेला, त्यामुळे मी आणि तसाच ठेवलाय.
पेढ आहे पेढा आहे तो.
तर चला आज रविवारचा आपल्या प्रसाद पण छानपैकी आलेला आहे. आणि त्याने व्हिडिओ वगैरे काढून आणला असला तरी पण तो आम्ही टाकीन, बघूया आता कसा काढून आणलाय काय. तर मैत्रिणी झाला नाही तुमचं जेवण वगैरे, किंवा तुमचा उपवास वगैरे आहे का नाही नक्कीच सांगा. आणि तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही म्हणता रोज व्हिडिओ टाकत जावा काकू, तर मी आता कसा कसा ना साधा आपला तेवढा छोटासा पण व्हिडिओ रोज टाकायचा, तर व्हिडिओला लाईक पण करत जावा आणि व्हिडिओ बघत जावा मैत्रिणी. आम्ही पण तुमचा व्हिडिओ बघतो, कमेंट करतो. मी एखादा विसरलं मी अमृताला म्हणते सगळ्यांना कमेंट वगैरे करत जावा. आणि आम्ही व्हिडिओ काय करतो, एकदा जर चालू केला ना व्हिडिओ पूर्ण बघायचा, अर्धा अजिबात सोडायचा नाही. अर्धा व्हिडिओ जर सोडला तर आपले म्हणजे व्हिडिओ तिथंच थांबतात, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघायचा, लाईक करायची. तर चला आता पटकन वरी शिजते, खाऊन घेते, नंतर भेटूया थोड्या वेळाने.